नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं माझ्या @ऑल-इन-वन@ यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. तर आज आपण इयत्ता चौथी स्वाध्याय विषय परिसर अभ्यास भाग 2 शिवछत्रपती पाठ क्रमांक 2 संतांची कामगिरी या पाठाचे प्रश्न आणि उत्तरे पाहणार आहोत. त्यातला पहिला प्रश्न आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. त्यातला अ आहे, संत नामदेव टिंबटिंब निस्सीम भक्त होते. उत्तर आहे विठ्ठलाचे. आ, ज्ञानेश्वरांनी तरुण वयात पुण्याजवळ टिंबटिंब येथे जिवंत समाधी घेतली. उत्तर आहे आळंदी. ई, संत तुकारामांनी आपल्या वाटणीची कर्जखते टिंबटिंब नदीमध्ये बुडवली. उत्तर आहे इंद्रायणी. ई, समर्थ रामदासांनी बालोपासनेसाठी ठिकठिकाणी टिंबटिंबे मंदिरे उभारली. उत्तर आहे हनुमानाची. पुढचा प्रश्न आहे प्रश्न 2, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यातला पहिला प्रश्न आहे अ, श्री चक्रधर स्वामींना कोणते भेदभाव मान्य नव्हते? उत्तर आहे श्री चक्रधर स्वामींना स्त्री पुरुष जातीपाती हे भेदभाव मान्य नव्हते. पुढचा प्रश्न आहे आ, संत नामदेवांनी लोकांच्या मनात कोणता निर्धार निर्माण केला? उत्तर आहे संत नामदेवांनी लोकांच्या मनात धर्मरक्षणाचा व भक्तिमार्गाचा खंबीर निर्धार निर्माण केला. पुढचा प्रश्न ई आहे, संत एकनाथांनी लोकांना कोणता उपदेश केला? उत्तर आहे संत एकनाथांनी लोकांना कोणताही उच्च नीच भेदभाव मानू नका, प्राणीमात्रांवर दया करा असा उपदेश केला. पुढचा प्रश्न आहे ई, समर्थ रामदासांनी लोकांना कोणता संदेश दिला? उत्तर आहे समर्थ रामदासांनी लोकांना सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे हा संदेश दिला. पुढचा प्रश्न आहे प्रश्न 3, 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. त्यातला पहिला प्रश्न अ आहे, संत ज्ञानेश्वर झोपडीत दार बंद करून का बसले? उत्तर आहे संत ज्ञानेश्वर आणि त्यांच्या भावंडांना त्यावेळचे लोक संन्याशाची मुले म्हणून नावे ठेवत व छळ करीत. एकदा ज्ञानदेव भिक्षेची झोळी घेऊन गावात गेले, पण त्यांना कोणी भिक्षा घातली नाही. सगळीकडे त्यांना वेडेवाकडे बोल ऐकावे लागल्याने त्यांच्या बालमनाला खूप दुःख झाले. म्हणून ते झोपडीत आले व झोपडीचे दार बंद करून बसले. पुढचा प्रश्न आहे प्रश्न आ, संत तुकारामांनी लोकांच्या मनावर कोणता संदेश बिंबवला? उत्तर आहे, संत तुकारामांनी लोकांना दया, क्षमा, शांती यांची शिकवण दिली. समतेचा उपदेश केला. ब्रंजलेल्या गांजलेल्या लोकांना जो आपलेसे करतो तोच खरा साधू असतो, त्याच्याच ठिकाणी देव असतो असे समजावे, हा संदेश लोकांच्या मनावर बिंबवला. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर माझ्या @ऑल-इन-वन यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.